तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पाच जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जानकी, ऋषिकेश मकरंदच्या तावडीतून कसेबसे सुटतात आणि पळत असतात. मकरंद तिथे बंदूक घेऊन येतो. तो जानकीला धमकावतो की मी ऋषिकेशला मारून टाकेन, तुला तर मी हात लावणार नाही, पण ऋषिकेशला मी संपवेन. जानकी म्हणते, थांब मकरंद, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, तू असं करू नको, ऋषिकेशला काही करू नको. मकरंदला वाटतं की हो, जानकी आता आपल्याकडे येणार. मकरंद म्हणतो, जानकी माझा हात धर आणि चल माझ्यासोबत. जानकी मकरंदकडे जात असते. ऋषिकेश जानकीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. जानकी हळूच मकरंदकडे जाते आणि त्याला धक्का मारते. त्याच्या हातातली बंदूक खाली पाडते. मकरंद खाली पडतो, त्याच्या हातातली बंदूक खाली पडते आणि मकरंद दरीत पडतो. आणि तेवढ्यात तिथे माया येते. माया मकरंदला दरीत पडताना बघते. माया मोठ्याने किंचाळते. आणि हे सगळं माया, ऐश्वर्या जे बोलत असतात बारा वर्षांनंतरचं, त्यामध्ये त्या मायाला आठवतं. माया मंगळसूत्र दाखवते आणि ऐश्वर्याला म्हणते, हेच ते मंगळसूत्र, आता हे मंगळसूत्र जानकीच्या गळ्यात पडायची वेळ आली आहे. माझा दादा आता जानकीशी लग्न करणार. तर इथे ऋषिकेश, जानकी यांनी सुद्धा सारंग, सौमित्र यांना आपली सगळी स्टोरी सांगितलेली असते. आता बारा वर्षांपूर्वी काय काय घडलं होतं हे तर आपल्याला कळले, पण आता मकरंदचा पर्दाफाश करून मकरंदला जेलमध्ये सगळे कसे पाठवतायत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की मकरंद जबरदस्तीने जानकीच्या कपाळावरती मुंडावळ्या बांधतो. जानकी त्याला म्हणते, मकरंद असं करू नकोस, अरे माझं प्रेम ऋषिकेशवरती आहे. मकरंद म्हणतो, जानकी ते प्रेम नाही आहे गं, तो फक्त एक गैरसमज आहे. आता मुंडावळ्या बांधून घे. जानकी मुंडावळ्या बांधायला काही तयार नसते. मकरंद आपल्या गुंडांच्या मदतीने जानकीच्या कपाळावरती मुंडावळ्या बांधतो. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी मी सगळं प्लॅनिंग केलंय, आता सात फेरे होणार. जानकी म्हणते, मी तुझ्यासोबत एक पाऊलसुद्धा चालणार नाही. मकरंद म्हणतो, चालायचंच नाही आहे तुला, तुला माहिती आहे का, तुला काही होऊ नये म्हणून मी सगळी व्यवस्था केली आहे, तुला एक पाऊलसुद्धा टाकायचं नाही. हे बघ व्हीलचेअर, व्हीलचेअरवरती सात फेरे घ्यायचेत आणि आपण मग लग्न करायचं. एकदा का लग्न झालं की हनीमूनसाठी आपण दुबईला जायचं आणि मग तिथेच राहायचा, इकडे नको. आपण ना इकडचं सगळं काम बंद करेन आणि आपण तिथेच सेटल होऊन जाऊ, म्हणजे ऋषिकेश इथे येणारच नाही. जानकी म्हणते, मी तुझ्यासोबत कुठेच येणार नाही, माझं ऋषिकेशवरती प्रेम आहे आणि मी तुला माझ्या अंगाला हातसुद्धा लावू देणार नाही. मकरंद म्हणतो, जानकी या सगळ्याचा काही उपयोग नाही आहे गं, अगं इथे ऋषिकेश येऊच शकणार नाही. चला आता उठा, व्हीलचेअरवर बसायचं ना, जास्त शहाणपणा नाही करायचा. मकरंद जानकीला व्हीलचेअरवरती बसवतो आणि तो गुंडांना म्हणतो, कोपऱ्यापर्यंत तिचे हात बांधा, पुढचे हात मोकळे सोडा, ते मम करायला लागतं ना त्यासाठी, विधी व्हायचेत ना अजून. ते सगळं जानकीला व्हीलचेअरवरती बांधून बाहेर निघून जातात. जानकी रडत बसलेली असते.
तर इथे ऋषिकेश मकरंदला शोधत, जानकीला शोधत मकरंदच्या घरी पोहोचतो. तो मकरंदच्या रूममध्ये येतो. मकरंदच्या रूममध्ये सगळीकडे जानकीचे फोटो बघतो. ऋषिकेशला कळतं की मकरंद खूप मोठा वेडा आहे, आता काहीही करून त्याला शोधायला हवं. ऋषिकेशला कळत नाही की आता काय करायचं. ऋषिकेश सगळीकडे मोठमोठ्याने मकरंदला आवाज देतो, घरभर मकरंदला शोधतो आणि तिथून निघत असतो. तर इथे सारंग सौमित्र पोलीस चौकीला जातात आणि मकरंदच्या अगेन्स्ट कंप्लेंट नोंदवतात. तर इथे घरी सुमित्राला जानकीची खूप काळजी वाटत असते. जानकी लवकरात लवकर सापडायला हवी असं तिला वाटत असतं आणि आजी सुमित्राचे कान भरण्याचा प्रयत्न करतात. आजी म्हणतात, अगं सुमित्रा जाऊ देत ना, ती जानकी गेली बरं झालं, ऋषिकेशच्या आयुष्यातून बॅट गेली, आता तुला हवंय त्या मुलीचं लग्न ऋषिकेशसोबत लावून दे. सुमित्रा म्हणते, नाही आई, जानकी खूप चांगली मुलगी आहे, मी मनापासून तिला सून मानले. आता फक्त ऋषिकेश तिला हाताला धरून घरी कधी घेऊन येतो ना, मला अशी घाई झाली आहे. आणि जानकीबद्दल एक शब्दसुद्धा काढायचा नाही, मी एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाहीये. सुमित्रा आजींना गप्प करते आणि ती देवाकडे पुन्हा प्रार्थनेला बसते. तर इथे मकरंद लग्नाची तयारी झाली आहे का हे बघायला बाहेर जातो आणि जानकी व्हीलचेअरवरती एकटी बसलेली असते. जानकीचं लक्ष मोबाईलकडे जातं. जानकी मकरंदचा तो मोबाईल घेते आणि ऋषिकेशला फोन लावते. जानकी ऋषिकेशला मकरंदच्या गोडाऊनचा पत्ता सांगते आणि ऋषिकेशकडे मदत मागते. जानकी ऋषिकेश यांचं बोलणं चालू असतं आणि मकरंद तिथे येतो. तो जानकीकडून मोबाईल हिसकावून घेतो आणि तेवढ्यात तिथे गुरुजी येतात. मकरंद म्हणतो, गुरुजी हिच्यासोबत मी बळजबरीने लग्न करतोय, हे बाहेर कुणालाही सांगायचं नाही. आता तुम्ही माझं ऐकलं तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला एवढा पैसा देईल ना की तुम्ही मोजत मोजत घरी जाल तरी मोजणं थांबणार नाही. आणि हो, जर का इथून पळण्याचा प्रयत्न केला, हिच्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला इथेच मारून टाकेन. गुरुजी म्हणतात, नाही नाही, असं मी काही करणार नाही. गुरुजी लग्न लावून द्यायला तयार होतात. जानकी रिक्वेस्ट करत असते पण कोणी तिचं ऐकत नाही. तर थोड्या वेळाने लग्न चालू होतं. अग्निभोवती मकरंद जानकी सात फेरे घेतात आणि मकरंद आपल्या खिशातलं मंगळसूत्र काढतो. तो जानकीच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश मकरंदच्या सगळ्या गुंडांची धुलाई करतो. तो जानकीचे हात सोडतो आणि जानकीला म्हणतो, जानकी पळ इथून. जानकी तिथून पळून जाते. मकरंद तिचा पाठलाग करत असतो. तर इथे ऋषिकेशला गुंडांनी धरलेलं असतं. ऋषिकेश या सगळ्या गुंडांची धुलाई करतो आणि जानकीला मकरंदपासून वाचवण्यासाठी तिथून पळतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.